या मराठी सत्ता महासत्ता करण्याकरता जे काही बलिदान योगदान दिले, Mahadji Shinde असतील, दत्ताजी शिंदे असतील, रानोजी शिंदे असतील, जयाप्पा शिंदे असतील, दौलतराव शिंदे असतील, जियाजीराव शिंदे असतील, माधवराव, नंतरच्या काळामध्ये त्यांचे माधवराव महाराज जे केंद्रीय मंत्री होते, आत्ताचे त्यांचे माधवरावांचे चिरंजीव महाराज श्रीमंत महाराज Jyotiraditya Scindia आहेत, युवराज हे महानार्यमन शिंदे आहेत, तर असे विजयराजे शिंदे. तर या घराण्यातल्या म्हणजे जसं की राजेशाही संपल्यानंतर आज लोकतंत्रामध्ये सुद्धा आज शिंदे घराणं आज जनतेच्या सेवेत सदैव तत्पर राहते. या कण्हेरखेड ह्या मूळ गावी महादजी शिंदेचं एक राष्ट्रीय स्मारक उभं राहावं आणि शिवसृष्टीच्या धर्तीवरती 100 एकरावरती शिंदे सृष्टी उभी राहावी. तर ते मागणी आम्ही आत्ता अधिवेशनात मागणी केली होती, परंतु अजूनपर्यंत त्या मागणीला पाहिजे असं यश आलेलं नाही. आता मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशन आता डिसेंबरमध्ये होते, तर ह्या मागणीमध्ये ह्या गावाचा जो काही विकास आहे त्याचा DPR आपण बनवलेला आहे.
नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण माझ्या पाठीमागे एक हे वास्तू पाहत असाल, स्मारक आहे, खरं तर ते ऐतिहासिक स्मारक आहे आणि या स्मारकाचं वैशिष्ट्य सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या गावी येण्यासाठी बऱ्याच वर्षांपासून माझ्या डोक्यात होतं, पण आज मी इथं येऊ शकलेलो आहे आणि फार समाधान वाटते. तर हे स्मारकाचं वैशिष्ट्य सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक आपल्या मराठी इतिहासातील एक म्हणजे शौर्याची कहाणी सांगणारे काही शब्द आहेत की बचेंगे तो और भी लढेंगे. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, चित्रपटामध्ये ऐकलं असेल, इतिहासाच्या पुस्तकामध्ये ऐकलं असेल. हे शब्द कानावर पडले की आपल्याला दत्ताजी शिंदेंचा पराक्रम नजरेसमोर येतो. तर जो नजीब खान होता त्या नजीब खानाने दत्ताजी शिंदेंची हत्या केली होती त्यांचा बोराडी घाटामध्ये आणि अतिशय सैन्य कमी होते तरीही दत्ताजी शिंदे लढले होते त्यांच्याशी, नजीब खानाशी ते लढले होते आणि अगदी म्हणजे देह ठेवण्याची वेळ आली त्यावेळी नजीब खानाने त्यांच्या मानेवर तलवार ठेवली आणि ते बोलले होते, क्यों दत्ताजी और लढोगे?
बोराडी
तर ते बोलले होते की बचेंगे तो और भी लढेंगे. आणि त्यानंतर पानिपत घडलं, म्हणजे दत्ताजी शिंदेंच्या मृत्यूचा बदला घेणं आणि अन्य अनेक कारणं होती, त्यापैकी दत्ताजी शिंदेंच्या मृत्यूचा बदला घेणं हे एक कारण होतं. आणि मग त्यानंतर पानिपत घडलं. पानिपतामध्ये जयाजी शिंदे, जानकोजी शिंदे, बरोबर ना साहेब?
हा.
यांचे बळी गेले. Mahadji Shinde हे कसा बसा वाचले आणि ते वाचल्यानंतर फार मोठा इतिहास मराठा साम्राज्याचा, त्यानंतरचा खरा इतिहास जो आहे तो महादजी शिंदेंनी पुढे नेला. आपण त्यांच्या अनेक मालिका पाहिल्या असतील, इतिहास वाचला असेल, पानिपत वाचलं असेल. तर पानिपत वाचल्यानंतर शिंदे घराण्याचा जो इतिहास आहे आणि त्या घराण्यातले अनेक वीर पुरुष धारातीर्थी कोसळले. तर प्रत्येक मराठी माणसाला शिंदे घराण्याचं हा जो इतिहास आहे वाचताना अंगावर काटा उभा राहतो, डोळ्यातून अश्रूही उभे राहतात. तर ह्या शिंदे घराण्याचं जे गाव आहे, मूळ गाव कण्हेरखेड, तर त्या कनेरखेडमध्ये मी आलेलो आहे आणि हे पाठीमागे स्मारक आहे. आणि या शिंदे घराण्यातील एक शिंदे घराण्यापैकी एक असलेले सचिन शिंदे माझ्यासोबत आहेत. ते महादजी शिंदेंच्या नावाने किंवा शिंदे घराण्यांच्या नावाने ते बरेचशी त्यांनी चळवळ उभी केलेली आहे.
प्रतिष्ठान.
त्यांनी ज्योतिरादित्य शिंदेंना आणि महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना ते घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी Jyotiraditya Scindia महाराज येऊन गेलेले होते. आणि ही चळवळ काय आहे ही मी सचिन शिंदे यांच्याकडून जाणून घेणार आहे. आणि चळवळीच्या अगोदर हे जे स्मारक आहे, हे जे पाठीमागचं स्मारक दिसतंय त्याला 16 खांब आहेत. ते 16 खांब का आहेत, त्यामागचा इतिहास काय आहे, तर तोही मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर शिंदे साहेब, मला सांगा, तुम्ही ह्या शिंदे घराण्यापैकीच आहात, तर हे जे स्मारक आहे पाठीमागचं, तर ह्याचे जे 16 खांब आहेत, तर ह्या 16 खांबांचा काय इतिहास आहे तुम्ही सांगा.
खरं पाहिलं तर हे कण्हेरखेड गाव एक ऐतिहासिक गाव आहे. जसे की शौर्यभूमी म्हणून कनेरखेडला आज महाराष्ट्रात, भारतात ओळखलं जातं. मराठ्यांची शौर्यभूमी. शिवछत्रपतींच्या कालखंडात 1627 ते 80च्या नंतर पेशवे आणि पेशव्यांच्या दरबारी शिंदेशाही म्हणजे पानिपत घडलं. त्या पानिपतच्या युद्धामध्ये जे 16 महापुरुषांचं बलिदान किंवा वीरमरण ज्यांना आलं, तर त्या वीरमरणाच्या स्मरणार्थ हे 16 महापुरुषांना वीरमरण आलं होतं. तर त्या 16 महापुरुषांच्या स्मरणार्थ हा 16 खंबी स्मारक इथं उभं केलेलं आहे.
तर त्यांनी काय पराक्रम केला होता पानिपतामध्ये किंवा अन्यत्र केला असेल, तर ते सांगा ना. त्यातले काही नाव आठवत असतील तर तेही सांगा. हां.
शिवछत्रपतींच्या कालखंडानंतर पेशव्या मराठेशाहीला जी काही ऊर्जित अवस्था देण्याचं काम किंवा उत्तर प्रांतामध्ये उत्तरेकडे लढाईला जात असताना शिंदे घराण्याची, होळकर घराणं असेल, या मराठी घराण्यांनी.
हां. हां.
या मराठी सत्ता महासत्ता करण्याकरता जे काही बलिदान योगदान दिले, Mahadji Shinde असतील, दत्ताजी शिंदे असतील, रानोजी शिंदे असतील, जयप्पा शिंदे असतील, दौलतराव शिंदे असतील, जियाजीराव शिंदे असतील, माधवराव, नंतरच्या काळामध्ये त्यांचे माधवराव महाराज जे केंद्रीय मंत्री होते, आत्ताचे त्यांचे त्यांचे माधवरावांचे चिरंजीव महाराज श्रीमंत महाराज Jyotiraditya Scindia आहेत, युवराज हे महानार्यमन शिंदे आहेत, तर असे विजयराजे शिंदे. तर या घराण्यातल्या म्हणजे जसं की राजेशाही संपल्यानंतर आज लोकतंत्रामध्ये सुद्धा आज शिंदे घराणं आज जनतेच्या सेवेत सदैव तत्पर राहते.
तुम्ही त्या घराण्यातले आहात, पण तुम्ही फलटणला स्थायिक झालेले आहात.
हो हो.
ते तुमचा इतिहास सांगा जरा.
काय नाही, आमचे आजोबाचे पंजोबा, पंजोबाचे वडील खापर पंजोबा, तर इकडून हे लोक बुधला पुसेगावला राजे गाडगेंच्या संस्थानामध्ये गेले. काय तर तिथून नंतरच्या काळामध्ये यांना सातभावंड होती ही, असे पूर्व सांगतात, आमचे पूर्वज सांगतात. तर माझे आजोबा पण माजी सैनिक होते. 1939 to 45 Bombay engineer ग्रुपला आजोबा माझे माजी सैनिक म्हणून त्यांनी दुसऱ्या महायुद्धात कामगिरी केलेली आहे. मग आम्हाला त्या फलटण तालुक्यात माजी सैनिकांना भूखंड त्यावेळेस मिळायचे. यशवंतराव चव्हाण त्यावेळेस मुख्यमंत्री असताना 1976 साली 11/11/76ला आम्हाला त्या ठिकाणी 5.5 एकर क्षेत्र मिळाले. मग नंतरची पिढी तिथंच स्थायिक झाली आमची.
तुम्ही Jyotiraditya Scindia महाराजांना इथं घेऊन आला होता.
हा हा, मी नव्हतो.
कार्यक्रम म्हणजे तुम्ही म्हणजे ह्या चळवळीत, ही जी काही चळवळ आहे, हा जो काही उपक्रम आहे, त्या माध्यमातून तुम्ही गावकरी, इथले गावकरी असतील त्यात तुम्ही एक आहात.
हा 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 हा.
तर नंतर ती चळवळ काय आहे त्याविषयी जरा सांगा ना.
खरं तर ही चळवळ अशी आहे की शिवछत्रपतींचं नाव घेतल्यानंतर जसं अंगावर काटा येतो किंवा त्यांचं शौर्य पाहिल्यानंतर जसं अंगावर काटा येतो, म्हणजे छत्रपतीच्या कालखंडानंतर Mahadji Shinde चा जो इतिहास आहे किंवा शिंदे घराण्याचा, तोही तितकाच म्हणजे शौर्याचा इतिहास आहे. आणि ही चळवळ अशी आहे की जसं की बाबा शिवछत्रपतींच्या इतिहासानंतर जो वारसा शिंदे घराण्याने पुढं चालवला, मराठ्यांचा वारसा नाही का, दिल्लीच्या तख्तावर किंवा लाल किल्ल्यावरती त्यांनी भगवा फडकवला, अटकेपार ज्यांनी झेंडे, अटकेपार ज्यांनी झेंडे, हा भगवी पताका फडकवली,
शिंदे आणि होळकरांनी जाऊन झेंडा रोवला होता.
हा झेंडा रोवला होता.
बरोबर, रघुनाथ पेशव्यांच्या नेतृत्वाखाली.
रघुनाथराव पेशवे. हा. तर ह्या चळवळीचा एकच उद्देश आहे की बाबा जे काही लोक आपल्यातले शिंदे घराण्यातले किंवा इतर विस्थापित झालेले आहेत, तर यांनी जसं की पानिपत शौर्य दिन 14 जानेवारीला आपण घेतो, तर त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व शिंदे घराण्यातले विस्थापित झालेले लोक एकत्र आणणं आणि याची किंवा ज्या महापुरुष माझी बाबा आहेत, दौलतराव शिंदे किंवा जे पण महापुरुषांनी बलिदान केलं, तर यांचा इतिहास पुढच्या पिढीला माहीत व्हावा आणि माहीत व्हावा आणि त्या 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 निमित्ताने एक ऊर्जित अवस्था मिळावी पुढच्या पिढीला किंवा पूर्वज जे होते आपले एवढे शौर्याचे होते नाही का, तर हे चळवळीचं काम चालू आहे अशा रीतीने.
कोणत्या बॅनर खाली म्हणजे तुमच्या त्या संघटनेचं किंवा ट्रस्टचं नाव काय?
हे दिल्ली दिग्विजय दिल्ली दिग्विजयवीर श्रीमंत महाराजा Mahadji Shinde सरकार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय शिंदे सरकार परिवार भारत असे म्हणजे संस्थेच्या नावाने हे कार्यक्रम वगैरे आम्ही घेत असतो.
तर यापुढे काय काय उपक्रम राबवण्याचं नियोजन आहे?
आता उपक्रम असा आहे की ह्या ज्या पाठीमागं आपण पाहतोय हे 16 स्तंभी स्मारक आहे. इकडे बायजाबाई म्हणजे आमच्याच परिवारातील दौलतराव शिंदेच्या पत्नी होत्या. की जसं ताराराणींना एक शौर्य राजारामांच्या ह्या काळात ताराराणींना त्यांना जसं सहकार्य केलं तसं दौलतरावांच्या बायजाबाईंनी सुद्धा त्या काळामध्ये दौलतरावांना म्हणजे राज्यकारभार चालू हाकत असताना मोठा सपोर्ट केला. युद्धाची काही नीती असेल, काही सल्ले ते ह्यांच्याकडून घ्यायचे बायजाबाई महाराणी साहेबांकडून. आणि त्यांनाच त्या काळामध्ये दख्खनची सौंदर्य लतिका असा एक महान किताब मिळाला होता आणि ते एक भारतातील पहिल्या महिला बँकर म्हणून नावारूपाला त्या काळात आले होते. तर इथून पुढचा जो काय या गावाचा विकास मीन्स
म्हणजे गावाचे जे काय ऐतिहासिक हे आहे, पार्श्वभूमी.
हा ऐतिहासिक जे काय आता पार्श्वभूमी आहे की बाबा ही जी स्मारकं आहेत ह्या स्मारकांचा विकास व्हावा.
ती जिवंत
आणि मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाठीमागे 12 फेब्रुवारीला दिल्लीमध्ये त्यांना एक पुरस्कार मिळाला होता श्रीमंत एकनाथ, हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना.
एकनाथ शिंदेना.
तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही मागणी केली होती की बाबा या कण्हेरखेड ह्या मूळ गावी Mahadji Shinde चं एक राष्ट्रीय स्मारक उभं राहावं आणि शिवसृष्टीच्या धर्तीवरती 100 एकरावरती शिंदे सृष्टी उभी राहावी. तर ते मागणी आम्ही आत्ता अधिवेशनात मागणी केली होती, परंतु अजूनपर्यंत त्या मागणीला पाहिजे असं यश आलेलं नाही. आता मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशन आता डिसेंबरमध्ये होते, तर ह्या मागणीमध्ये ह्या गावाचा जो काही विकास आहे त्याचा DPR आपण बनवलेला आहे. तो शासनाने बाबा शासनाने काय करावं की बाबा याच्यात सांस्कृतिक विभाग असेल, पर्यटन विभाग असेल, पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी बाबा शासन दरबारी मंत्रालयामध्ये एक मी या विकासाचा DPR विकसित करण्याकरता किंवा त्यासाठी भरघोस निधी उपलब्ध व्हावा म्हणून एक मंत्रालयात मिटिंग आयोजित करावी. कलेक्टर असतील, भूसंपादनचे अधिकारी असतील, स्थळ पाणी असेल आणि याच्याकरता भरघोस निधी देऊन हे जे काय स्मारक आहे किंवा सृष्टी आहे तर याकरता गव्हर्नमेंट कन्सल्टंट किंवा हे जे काय लागणारे जे काय इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे नाही का, तर त्याकरता तात्काळ मिटिंग घ्यावी आणि ह्या अधिवेशनात तरी बाबा आमची जी मागणी आहे ती पूर्ण करावी.
धन्यवाद शिंदे साहेब. मी माझं नशीब समजतो की हे जे कर्तृत्ववान शिंदे घराणं आहे त्या घराण्यातील एक जणाशी माझी ओळख झाली, हे मी माझं भाग्य समजतो. आणि आज तुमच्याशी बोलता आलं. ह्या कण्हेरखेडचं जे इतिहासाचं जो कण्हेरखेडला लाभलेला जो इतिहास आहे तो जिवंत करण्यासाठी तुम्ही 100 एकरामध्ये म्हणजे जशी शिवसृष्टीच्या दृष्टीवर धर्तीवर शिंदे सृष्टी उभी करण्याचं जे काही तुमचं नियोजन आहे त्याचं तुम्ही सर्व माहिती दिली.
शिंदे सृष्टी धर्तीवरती
त्याचा तुमचा सरकारकडे पाठपुरावाही सुरू आहे. या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही पाठपुरावा करणार आहात असं तुम्ही सांगितलं. तर म्हणजे हा जो ठेवा आहे शिंदे सरकारचा, शिंदे घराण्याचा जो ऐतिहासिक ठेवा आहे, ऐतिहासिक ठेवा म्हणण्यापेक्षा जो पराक्रम आहे, महापराक्रम आहे, तो पुढच्या हजारो पिढ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करीत आहात तर या प्रयत्नांना नक्कीच यश मिळालं पाहिजे असं कुठल्याही मराठी माणसाला वाटेल, आम्हालाही तसंच वाटतंय. आणि मी तुमच्यासोबत आपण एकत्र पाठपुरावा करूया. आणि आता हे प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हे स्मारकाचा जो व्हिडिओ तयार केलेला आहे त्याच्या अगोदर तुम्हाला इथं जे शिंदे घराण्याचा जो जुना वाडा आहे तोही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तोही तुम्ही आवर्जून बघा. आणि नंतर काही दिवसात आम्ही पानिपतलाही जाऊ, ग्वाल्हेरलाही जाऊ. म्हणजे मगाशी मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की मला इथं यायला ऑलरेडी उशीर झाला, खूप वर्षापासूनची इच्छा होती. जशी इथं यायची इच्छा होती तशीच ती ग्वाल्हेरला, उज्जैनला आणि पानिपतामध्येही वानवडीलाही जायची इच्छा आहे.
पानिपतला,
तर हे जे आता मला त्यांच्याच घराण्यातला माणूस भेटलेला आहे आज, त्यांनी 2-3 दिवस माझ्या मागे लागून इथे मला ते घेऊन आलेले आहेत.
वानवडीला शिंदे शेत.
माझी इच्छा होती, तेही त्यांनी आग्रह केला, त्यामुळे मी इथं आलो. हे पुढची ठिकाणं तुम्हाला दाखवण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन आम्ही दोघेजण. धन्यवाद, बाय बाय.